मिक्स मावरा आहे पण मस्त आज काम फिट.
कुरकुंडी पूर्ण भरायला आलेले बघा. अजून सुद्धा एक कांदा बाकी आहे पालवायची. खतरनाक साईज, बिग साईज, एकदम जिवंत आहे मित्रांनो. बघा बघा तडफडणारा बोईट. नमस्कार मंडळी, तर मी सुनील पडी एस पी डी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत करतोय. तर मंडळी, आता थंडीचा सीझन चालू झालेला आहे. तर थंडीच्या सीझनमध्ये मिळणारी गाबोलीने भरले असे बोईट मासे की समुद्र किनाऱ्यावर जाळे लावतात, त्याला गाबोलीने भरलेले असे बोईट मासे जाळीला फसत असतात. बघ, आपल्या गेल्या वर्षी बघितला कशा प्रकारे बोईट माशाचा खतरनाक जाळीमध्ये लागत होता. तर या सीझनमध्ये बघूया, आत्ता सुरुवात पण झालेली आहे थंडीला आणि बघू आता सुरुवातीला कशा प्रकारे बोईट लागणार जाळीला नक्की तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर किनाऱ्यात जाळी लावली जाते, त्याच जाळीला बघूया कशा प्रकारे बोईट बघायला मिळणार ते. तर मंडळी तिकडे बघा काका दिसतात जाळी पालवताना, त्यांना विचारूया कशा प्रकारे बोईट आहेत ते. बघा इकडे काका जाळी पालवताना दिसत आहेत. ते आहेत बघा, जवळजवळ कुरकुंडी भरायला आलेले बघा, कुरकुंडी जवळजवळ भरायला आलेले आहे. अजून सुद्धा जाळी पालाची बाकी आहे. किती जाळी लावलेली आहे?
तीन.
तीन जाळी लावल्या होत्या. अजून काय नाही बघा, एक कांदा पालाची बाकी आहे. दोन कांद्यामध्ये बघा, दाखवा काका. बघा मंडळी, बघा जवळजवळ कुरकुंडी पूर्ण भरायला आलेले बघा. अजून सुद्धा एक कांदा काला बाकी आहे पालवायची. चला तर पुढल्या आता पलीकडच्या साईडला जाऊन बघूया. कांदा बघा जवळ जवळ फक्त कांदा आहे बघा. इथे एक कांदा आहे, त्याच्या पलीकड साईडला पण बघा आणि या साईडला बघा, एक आणि दोन लागोपाठ दोन दिसतात पाटी पाटी. त्याच्या पुढे सुद्धा अजून आहेत किनाऱ्यावर. जे जाळी पालून झालेले आहे ते एका जाळी होतं नाही बघा, एकाच जाळी एक साईज बघा, एक आहे पण साईज बघा एक नंबर साईज आहे, मस्त मोठ्या साईजचा आहे बघा.
हम्म.
कांडावर तर लावताना दिसत, इकडे पण लावताना दिसत आहेत कांडावर. तुम्ही जालातला मावरा बघता पण त्या मागे त्यामागे असणारी मेहनत बघा. आणि इकडे बघा अजून सुद्धा मावरा आहे. हा सर्व आहे तो एकाच जाळीचा मावरा आहे. आता जाळी सुद्धा आता लावायचे काम चालू आहे. थंडी चालू झाली की होते ते बोईटाचा सीझन चालू होतो, त्याचसाठी किनाऱ्या जाळीच झाली बघा. तेच आता लावण्याचे काम चालू आहे ते.
तुम्ही जाळीतला मावरा बघता, पण त्यामुळे मागे असणारी मेहनत भरपूर असते. अशा प्रकारे आखी बांधली जाते जेणेकरून हिसका असतो, जेणेकरून लाटामुळे आपली कांदा इकडे तिकडे होऊ नये. बघा जाले बघा, या तिकडे सुद्धा जाले लावताना दिसतात, पूर्ण जालेच जाले दिसतात बघा. ह्या कमीच आहेत, त्या पुढे पुढे आता अजून वाढत जातील. संकेत भोईने बघा काय महान आहे, टाईट काम आहे रे,
टाईट आज वड पाचची खाऊन काय करणार. मस्त मच्छी शिंगाली आहे, एक बोईट आहे, दोन पतेरे आहेत, मिक्स मावरा आहे, पण मस्त आज काम फिट.
सगळा मिक्स मावरा आहे
Bye bye.
बघा, एकदम जिवंत आहे आणि आरवा एकदम जिवंत आहे. आणि पुढे टोल दिसते, टोलची साईज बघा, कसली टोल आहे बघा. एक सुद्धा टोल दिसतोय, ती त्याची साईज छोटी आहे. इकडं बघा असला एक बोईट लागलाय, एक नंबर साईज एक बोईट दिसते बघा. बघा मोठ्या साईजचा एक बोईट आहे, साईज बघा. थंडीला आता आत्ताच सुरुवात झाली, त्यामुळे बोईट सुद्धा कमी लागलेले आहेत. जसजशी आता थंडी वाढत आहे त्यानंतर बोईट सुद्धा जास्त लागतील. बोईट माशाचा खजाना लवकर तुम्हाला आपल्या चॅनल बघायला मिळणार आहे. तर चॅनल नवीन असाल तर चॅनल नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. मागच्या वेळी बघितला असेल कशा प्रकारे बोईटाचा खजाना जाळीमध्ये लागत होता, याच्यापेक्षा डबल लागण्याची शक्यता आहे यावर्षी, त्यामुळे नक्कीच चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. बघा म्हणजे कांदा बघा कुठे लागलेला आहे, एकदम किनाऱ्याच्या जवळच कांदा टाकलेला आहे बघा, एकदम किनाऱ्याच्या जवळच टाकलेला आहे बघा. इथे याला एक चिंबोरे लागलेली दिसते बघा, तोच काढताना दिसते.
चिंबोर लागला एक किलोचा.
<laughs> मंडळी या जाळीमध्ये बघा कसला लागला एक, यो बघा खतरनाक साईज, बिग साईज. आणि हा बघा एक एकदम जिवंत तुम्हाला बोई बोईट बघायला मिळते. हा बघा एकदम जिवंत आहे मित्रांनो. हा बघा बघा तडफडणारा बोईट, गाबोलीने भरलेला बोईट तुम्हाला बघायला मिळते, एकदम जिवंत आहे मित्रांनो. थोडे कमी लागतात पण साईज एक नंबर आहे. तर मंडळी बघितलं असाल बोईट कशा प्रकारे लागत आहेत. आ ते आत्ता सुरुवातच आहे थंडीची, थंडीसुद्धा कमी आहे त्यामुळे बोईटसुद्धा कमी लागले लागत आहेत. हळूहळू ते वाढतील नक्कीच. पुढे तुम्हाला बोईट माशाचा खजाना बघायला मिळणार आहे. चॅनल नवीन असेल चॅनल आत्ताच जाऊन सबस्क्राईब करून ठेवा, पुढे नक्कीच तुम्हाला खजाना बघायला मिळणार आहे आपल्या चॅनलवर. आज थोडे कमी लागत आहे कारण आत्ताच सुरुवात झाली आहे थंडीला, हळूहळू वाढतील पुढल्या उधाणामध्ये नक्कीच वाढताना दिसतील तुम्हाला. बघा मंडळी एक खजुरा सुद्धा लागलाय बघा, जाळीमध्ये खजुरा सुद्धा आलाय. जिताड सुद्धा बोलतात, खाजरी सुद्धा बोलतात, आमच्या त्याला जिताळा बोलतात. रायगड का टायगर जाळीमध्ये लागलाय बघा जिताळा मासा. अजून थोडी आहे कांडार, त्याच्यामध्ये बघूया आता काय मावरा आहे ते. पाण्यामध्ये त्यामुळे जिवंत राहिलेला आहे. तिकडे आहे तो मेलेला आहे कारण तो उन्हामध्ये मेलेला आहे. जी का हे आहे ती कांडर दशरथ काकाची कांडर आहे. काकाला यायला थोडा उशीर आहे त्यामुळे त्याने आपल्यालाच काळा सांगितलं मावरा. बघा मावरा त्याचा फासा बघाल तर बघा तीन अंगली, तीन साडेतीन अंगली फासा आहे जाळीचा. त्यामध्येच बघा जिवंत असा बोईट, गाबोलीने भरलेला बोईट. <laughs> बघा मंडळी बघा एकदम जिवंत बघा गाबोलीने भरलेला बोईट तुम्हाला बघायला मिळतात. चला मावरा आता काढून घेऊया, त्यानंतर तुम्हाला दाखवतो या जाळीमध्ये काय मावरा होता ते. तर मंडळी कांढरा पालून झालेले आहे. आता यामध्ये काय होता तर मावरा तुम्हाला दाखवतो. ही कांढरा का आपली नव्हती, दशरथ काकाची कांढरा होती. त्यांना काही कारणास्तव त्यांना यायला जमलं नाही, त्यामुळे त्याने आपल्याला पालवा सांगितली होती. त्यामध्ये आता काय मावरा होता तुम्हाला दाखवतो. गेल्या वर्षी याच कांढऱ्यामध्ये बोईटाचा तुम्ही खजाना बघितलात, यावर्षी जरा सुरुवातच आहे त्यामुळे मावरा सुद्धा थोडा कमी लागला. मंडळी त्यामध्ये आपल्या तीन टापा होती. हा बघा एक जिवंत असा बोईट तुम्हाला बघायला मिळते, एकदम जिवंत आहे. इकडे खजुरा छोट्या साईजचा आहे काय, आणि एक मोठा असा बोईट बघा म्हणजे तुम्हाला गाभोली भरलेली असे बोईट गाभोलीने भरलेलं आहे, गाभोलीने भरले असे बोईट आहेत तुम्हाला बघायला मिळतात. एक तर आपल्या जिवंतच आपल्या जाळीमध्ये लागला होता बघा, एकदम जिवंत, अजूनपर्यंत जिवंत आहे. आपली जाळी पालून झाली तरी सुद्धा जिवंतच आहे बघा. तर मंडळी या वर्षी पहिलीच समुद्र किनाऱ्यावर केली जाणारी गाभोलीने भरलेल्या अशा बोईट माशांचे मासे तुम्ही आपल्या या माशांचा पहिलाच व्हिडिओ आहे आणि सुरुवातच झालेली आहे. अजून भरपूर सारे व्हिडिओ लवकरच येतील, तुम्हाला तुम्हाला लवकरच बघायला मिळतील आपल्या चॅनलवर, कारण आता सुरुवातच झालेली आहे थंडीला आणि थंडीच्या सीझनमध्ये मिळणारे बोईट मासे आहेत. आज थोडी बोईट थोडे बोईट थोडं कमी लागले, कारण आता थंडीला आता सुरुवातच झालेली आहे. हळूहळू ते वाढतील. नक्कीच तुम्हाला बोईट माशाचा खजाना बघायला मिळेल आपल्या चॅनलवर. चला तर म्हणजे भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. पण बाय बाय.
Yeah.